मित्रांनो, आजचा विषय आहे को कोविड नंतर भारतीय जास्त काम करत आहेत. सर्वेक्षणाचा निष्कर्ष आहे. काय ते बघूया. भारत त्या देशामध्ये एक आहे भारत त्या देशामध्ये एक आहे ज्याच्या अर्थव्यवस्थेचे कोरोनानंतर वेगाने गती पकडलेली आहे. Very good. याचा अर्थ हा आहे की लोकांनी कामकाजावर आधीच्या तुलनेत जास्त लक्ष दिलेले आहे. ही गोष्ट सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाच्या एका सर्वेक्षणातून पुढे आलेली आहे. सन दोन हजार एकोणीसमध्ये कोविड लाटेच्या आधीसुद्धा असे सर्वेक्षण करण्यात आले होते. पण जे ट्रेंड जे ट्रेंड या सर्वेक्षणात आले ते दाखविण्यात की लोक आता रोजगारासाठी जास्त काम करत आहेत. त्यामुळे त्यांचा इन्कम वाढेल. सन दोन हजार एकोणीसमध्ये लोक दररोज सरासरी एकशे चौसष्ट मिनिटे म्हणजे दोन तास चव्वेचाळीस मिनिटे रोजगारासाठी नेहमीपेक्षा जास्त खर्च करत होते. Very good. पण सन दोन हजार चोवीसमध्ये यात वाढ झाली आहे. त्यात वाढ होऊन ते एकशे ऐंशी मिनिटे झाली आहे. म्हणजे आता ते रोज तीन तास रोजगारासाठी देत आहेत. पुरुष आणि महिलांच्या रोजगारावर खर्च होणाऱ्या वेळेविषयी वेगवेगळे आकलन करण्यात आलेले आहे. वेगवेगळे आकलन करण्यात आलेले आहे. पुरुष सन दोन हजार एकोणीसमध्ये रोज दोनशे त्रेसष्ट मिनिटे म्हणजे चार तास तेवीस मिनिटे रोजगारासाठी खर्च करीत होते. सन दोन हजार चोवीसमध्ये हा आकडा वाढून दोनशे सत्याऐंशी मिनिटे झाला आहे. म्हणजे चार तास सत्तेचाळीस मिनिटे दररोज. पुरुष आता दररोज चोवीस मिनिटे जास्त काम करत आहे. Very good. त्याचप्रमाणे महिलांविषयी बोलायचे झाले तर महिलांविषयी बोलायचे झाले तर त्या सन दोन हजार एकोणीसमध्ये रोज एकसष्ट मिनिटे रोजगारासाठी उपक्रमावर खर्च करीत होत्या. तोच वेळ आता वाढून एकाहत्तर मिनिटे दररोजचा झालेला आहे. Very good. घरातील कामावर कमी वेळ देत आहेत. बघूया काय ते. सर्वेक्षणानुसार घरगुती कामासाठी खर्च करण्यात आलेल्या वेळेत घट झाली आहे.
घरगुती कामकाजावर सन दोन हजार एकोणीसमध्ये लोक आधी एकशे बत्तीस मिनिटे रोज खर्च करत असत. ही वेळ सन दोन हजार चोवीसमध्ये एकशे एकोणतीस मिनिटे राहिली आहे. जर पुरुषांविषयी बोलायचे झाले तर ते पंचवीस मिनिटे रोज खर्च करत होते, पण आता चोवीस मिनिटे खर्च करत आहेत. याच वेळेस महिला सन दोन हजार एकोणीसमध्ये रोज दोनशे त्रेचाळीस मिनिटे घरगुती कामावर खर्च करीत होत्या, पण सन दोन पण सन दोन हजार चोवीसमध्ये हा वेळ कमी होऊन दोनशे छत्तीस मिनिटे झाला आहे. आपल्या वापरासाठी वस्तू बनविण्याच्या कामासाठीही लोक आता कमी वेळ खर्च करत आहेत. सन दोन हजार एकोणीसमध्ये पुरुष अठ्ठावीस मिनिटे आणि महिला तेवीस मिनिटे अशा कामासाठी रोज खर्च करीत होते. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.